अनंत टी देई रिफ्रेश हमी.
शासनाला जाग येण्यासाठी 85 वर्षांचे आजोबा थेट आंदोलनात उतरले आहेत. हे आंदोलन सुरू आहे वैभववाडीतील अरुणा मध्यम प्रकल्पाच्या कामासंबंधी. येथील प्रकल्पग्रस्तांना पाण्यासंबंधी असलेल्या विषयाकरता हे आजोबा आंदोलन करीत आहेत. त्यांच्या आंदोलनाचा आम्ही घेतलेला आढावा पाहूयात.
जे वय आनंदी सुखात जगण्याचं वय असतं, आरामात जगण्याचं वय असतं, त्या वयात देखील या धरणग्रस्त आजोबांना आंदोलन करावं लागतंय. कारण का की पिण्याला पाणी नाही आहे त्यांना. गेली 10 दिवस पाणी नाही. धरणाला जमीन दिली, मात्र त्यांच्या डोळ्यात असलेलं पाणी आणि घरात नसलेलं पाणी या साऱ्या संकटाला सामोरं जाण्यासाठी वयाच्या 85व्या वर्षी हे आजोबा आंदोलनात उतरलेत. आजोबा, नेमके 4 दिवस इथे आंदोलन तुमचं सुरू आहे, तुम्ही देखील या आंदोलनात सहभागी आहात.
सुरू आहे आंदोलन.
काय सांगाल, या शासनाला जाग येत नाही आहे, इथल्या अधिकाऱ्यांना जाग येत नाही, त्यांना काय सांगाल?
हा सर. अहो, आम्ही सांगितलं काय, आम्हाला पाणी नाही, 4-5 दिवस पाणी नाही. तर आम्हाला मग ते अडगं लोक म्हणतात. आम्हाला साहेब म्हणाले, आम्हाला अडगं म्हणाले, तुम्ही अडगं असं काय बोलता, पाणी नाही म्हणजे. आणि आम्ही काय आता करणार, कसं जगायचं इथं? हां साहेब, इतकी माझी वर्ष मला आता झाली, यात आम्ही इथं उतारलो. आम्हाला धड पाणी नाही, धड काही नाही. बावडी आम्हाला करून देतो म्हणलं, काढण्याची बाव ती पण नाही, हेरीची बाव देतो ती पण नाही. माझं आम्ही करायचं काही आणि जगायचं कसं हो आम्ही? हां साहेब, साहेबांना आम्हाला अडकं तुम्ही बोलणं, म्हणून मी उठून उदोन सभा तिथं बोललो साहेबांच्या समोर.
आजोबा कुठले साहेब बोलले तुम्हाला?
मगरे साहेब म्हणाला अडके तुम्ही असं काय बोलता? तो मी उठलो. अडके म्हणजे काय म्हणता आम्हाला? आज आम्हाला 10 दिवस पाणी नाही, 10 दिवस, मग आम्ही जगायचं कसं? आणि बोंद्रे साहेब दोघं जण म्हणाले, मग आम्ही जगायचं कसं इथं बिनशिवा पाणीशिवाय? काढण्याची बाव देतो म्हटलं ती देणार, ह्याची बाग देतो म्हणाल ती पण नाही. हा, फुली फुली देतो म्हणाल ती पण नाही, नळ येऊ देणार नाही. धड काय करायचं मग, जगायचं कसं हो?
तुम्ही इथल्या लोकप्रतिनिधी असतील, आमदार असतील, खासदार असतील, यांना काय सांगाल या चॅनलच्या माध्यमातून?
हे असेच सांगणार एवढं.
तुमच्या आता काय मागण्या आहेत, काय पूर्ण व्हायला पाहिजे?
मागण्या काय, आम्हानी आधी आम्हानी काढण्यात पाणी काढा ही एक बाव द्या आणि नळा योजना पाणी द्या. मसूर सेवा, मसूरगाव आणि मसूरगाव व्हावा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.